आहे. त्यांना मदतीची गरज आहे आणि म्हणून हे विस्थापित कुटुंब त्यांना उभा केलं पाहिजे असं माझं मत आहे. म्हणून मी त्यांच्या ज्या छोट्या तीन मुली यांना मी दत्तक घेतलेलं आहे. त्यांचं पूर्ण शिक्षण होईपर्यंत शिक्षणाची जबाबदारी, लग्न होईपर्यंत शिक्षणाची जबाबदारी, कपडा लत्ता आणि त्यांना जे आवश्यक लागणाऱ्या सुविधा मी माझ्यामार्फत लग्न होईपर्यंत पुरवणार आहे आणि त्यांना मी एक मदतीचा थोडक्यात थोडाफार हात देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. अशाच प्रकारची मदत आज आपल्या नेत्या पर्यावरण मंत्री व पशुसंवर्धन मंत्री लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांनीसुद्धा आज या ठिकाणी मदत दिलेली आहे. कृष्णा तिडके ही त्यांची मदत, ऊसतोड कामगार नेते त्यांची मदत घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या सर्व समक्ष त्यांच्या पत्नी अश्विनीताई त्यांना ही मदत आज सुपूर्द करण्यात आलेली आहे. आणखी जी शासनाकडून मदत मिळता येईल त्यासाठी ताई सातत्यानं प्रयत्न करणार आहेत. कारखान्याकडून ही मदत ताईच्या माध्यमातून मिळणार आहे. ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत त्या सर्व योजनाचा लाभ या कुटुंबाला व्हावा आणि हे घर उभा राहावं, ज्यांना आधार मिळावा अशा प्रकारची भावना ताईने या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि आज राज्यभरातून मदतीचा ओघ या कुटुंबाला काही प्रमाणात येऊ लागलेला आहे.